मित्रांनो, आज मी एक क्लिनिकल सायकोलॉजिस्ट बरोबरच एक शेतकरी म्हणून पण तुमच्या बरोबर जॉईन झालोय. आज मी युट्यूबला येण्याचं कारण, एकमेव कारण म्हणजे जी अतिवृष्टी आपल्यामध्ये झाली, आपल्या जवळपास झाली, ज्या अतिवृष्टीमुळं फेस दिसत नाही. ओके ओके, दिसतंय का फेस? हॅलो, फेस दिसत असेल तर कमेंटमध्ये, ओके, फेस दिसत असेल तर कमेंट करा, कमेंटमध्ये या टाईप करा फेस दिसत असेल तर. माझा आवाज असेल किंवा फेस व्यवस्थित दिसत असेल तर हा ओके दिसतंय. ओके, मग सुरू करू आपण या. तर मित्रांनो, आज मी तुमच्या बरोबर एक क्लिनिकल सायकोलॉजिस्ट बरोबरच एक शेतकरी म्हणून पण तुमच्या समोर आलेलो आहे. आणि जे अतिवृष्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये गेले काही दिवसापासून सुरू आहे आणि आता एक 2-3 दिवस झाला पाऊस थांबलाय, तर या अतिवृष्टीमुळं फक्त माझंच नुकसान झालं नाही, तर अतिवृष्टीमुळं माझ्या बरोबरच माझ्या आजूबाजूचे जेवढे काही शेती होते त्या शेती, सगळ्या शेतींचं नुकसान झालेलं आहे. तर महाराष्ट्रातल्या भरपूर शेतकऱ्यांचं आज ह्या अतिवृष्टीमुळं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांमध्ये खचलेली मानसिकता आपल्याला बघायला भेटत आहे. तर ही मानसिकता कुठं ना कुठं शेतकऱ्याची खचून जात आहे. कारण का? कारण कष्ट करून उभं भरपूर महिने कुठं ना कुठंतरी शेतीमध्ये घाम गाळून आणि ते पिकाची पेरणी करून त्या पिकांना खत पाणी घालून ते पिकं वाढवलेली पिकं त्याच्यावर फवारण्या वगैरे करून भरपूर खर्च करून हे पीक कुठं ना कुठंतरी आलं होतं, हातातोंडाला आलेला घास या अतिवृष्टीमुळं कुठं ना कुठं त्या शेतकऱ्याचा हिरावून जाताना त्या शेतकऱ्याला दिसत असत. त्या शेतकऱ्याची मानसिकता कशा पद्धतीनं होत असेल हे मी एक सायकोलॉजिस्ट म्हणून, त्याचबरोबर एक शेतकरी म्हणून खूप चांगल्या पद्धतीनं समजू शकतो. तर ह्या खचलेल्या मानसिकतेमुळं भरपूर शेतकऱ्यांमध्ये आज ताणतणावाचं वातावरण निर्माण होताना दिसत आहे. भरपूर शेतकरी आज तणावजन्य वातावरणामध्ये वावरताना दिसत, कारण आजूबाजूला सगळी हाहाकाची परिस्थिती आपल्याला दिसत आहे. कारण आजूबाजूला भरपूर जणांचं नुकसान झालं, ते नुकसान बघून, स्वतःचं नुकसान बघून हे एक वातावरण एक प्रकारचं तयार झालेलं आहे की शेती नुकसानीचं वातावरण तयार झालेलं आहे. अतिवृष्टीचं वातावरण कुठं ना कुठं शेती वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळं शेतीचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. शेतीतलं पीक जे असेल ते उभं पीक कुठं ना कुठं वाहून गेलेलं आहे. त्यामुळं हे गेलेलं उभं पीक वाहून जाताना तो शेतकरी ज्यावेळेस बघतो त्यावेळेस त्याची मानसिकता काय बनत असेल हे आपण एक शेतकरी म्हणून, एक सायकोलॉजिस्ट म्हणून चांगल्या पद्धतीने समजू शकतो. कारण ह्यामुळं काय व्हायला लागलंय, शेतकऱ्याचं टेन्शन खूप वाढलंय मित्रांनो. कारण शेतकऱ्यांना कुठं ना कुठं तरी पीक कर्ज घेतलेलं असतं, कुठलं ना कुठलं तरी कर्ज घेतलेलं असतं आणि कर्ज काढून कुठं ना कुठं तरी शेती केलेली असते, पेरणी केलेली असते, शेतामध्ये खर्च केलेला असतो. आणि हे पीक आल्यानंतर त्याची अशी मानसिक धारणा असते की बाबा ही पीक आल्यानंतर हे पिकातनं जे काही उत्पन्न आपल्याला भेटणार आहे त्या उत्पन्नातनं जो प्रॉफिट आपल्याला भेटणार आहे त्या प्रॉफिटचा एक हिस्सा ते त्या कर्जाचा आपण फेडू आणि कुठं ना कुठंतरी पुन्हा आपल्याला काही ना काही त्यातनं प्रॉफिट भेटल आणि त्यातनं आपल्या गरजा भागू, असं नियोजन कुठं ना कुठं त्या शेतकऱ्यांना बनवलेलं होतं. आणि हे नियोजन विस्कळीत पडताना आज आपल्याला दिसत आहे. भरपूर शेतकरी आज हतबल अवस्थेमध्ये आहेत, कारण त्यांची मानसिकता ही हतबलतेची झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यामध्ये आज चिंतेचं वातावरण दिसत आहे, कारण काळजी भरपूर लोकांना, शेतकऱ्यांना काळजी वाटताना दिसत आहे. कारण आपलं भविष्यात कसं होईल, भविष्यात आपलं काय होईल, आता हे पिकांचं नुकसान झालंय, मग हे कर्ज कसं फेडायचं, मुलांची शिक्षण कशी करायची, मुलीचं लग्न कसं करायचं, गरजा कशा भागवायच्या, घरच्यांच्या अपेक्षा कशा पूर्ण करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे ते शेतकऱ्यासमोर येऊन उभा ठाकलेल्या आहेत मित्रांनो. आणि त्याच्यामुळं तो शेतकरी हतबल झालेला आहे, मानसिकरित्या त्याला आधाराची गरज आहे. भरपूर शेतकऱ्यांना ह्या सिच्युएशन मध्ये मानसिक आणि भावनिक आधाराची गरज भासताना दिसत आहे. त्यामुळं मी आज फेसबुक लाईव्ह आलो. फेसबुक लाईव्ह येण्याचं कारणच हे आहे, कारण भरपूर शेतकऱ्यांनी आज मानसिक आधार घेणं गरजेचं आहे, भरपूर शेतकऱ्यांना आज भावनिक आधार भेटणं गरजेचं आहे. जर हा मानसिक आणि भावनिक आधार त्या शेतकऱ्याला भेटला तर खऱ्या अर्थानं तो शेतकरी अजून एकदा उभा राहील. तर मित्रांनो, ह्याची जी काळजी लागून राहील त्या काळजीचं रूपांतर अतिकाळजीमध्ये व्हायला लागलंय. पण त्या अतिकाळजीचं रूपांतर कुठं ना कुठतरी चिंतेमध्ये व्हायला लागलंय. ज्या वेळेस ह्या चिंतेमध्ये रूपांतर व्हायला लागलंय तर या चिंता नावाचा आजार त्या पेशंटला व्हायला लागला, त्यालाच एन्झायटी असं म्हणतो. तर हा आजार झाल्यानंतर तो शेतकरी किती मानसिक आरोग्य त्याचं बरं करू शकल ह्याची काय गॅरंटी देता येत नाही. कारण ग्रामीण भागामध्ये ह्या मानसिक आजाराला घेऊन उपाययोजना खूप कमी आहेत, मानसोपचार तज्ञ ग्रामीण भागामध्ये खूप कमी आहेत. कारण तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असं शेतकऱ्याला जावं लागतं. आणि भरपूर शेतकऱ्यांना मानसिक आजार म्हणजे काय आहे, मानसिक आजार काय असतं, चिंता म्हणजे काय आहे, एन्झायटी म्हणजे काय आहे, सामान्य माणसाला पण ह्या गोष्टी माहित नाही, शेतकऱ्यांनाच काय. तर भरपूर लोकांना मानसिक आरोग्याबद्दल, मानसिक आजाराबद्दल भरपूर गैरसमज आहेत, भरपूर ह्याच्याबद्दल खूप कमी माहिती आहे. म्हणून कुठं ना कुठंतरी ह्या शेतकऱ्यामध्ये जे चिंतेचं प्रमाण वाढत आहे ते चिंतेचं प्रमाण कमी व्हावं म्हणून हा युट्यूब लाईव्ह मी आज आलेलो आहे मित्रांनो. त्याचबरोबर भरपूर शेतकरी आज रागात आहेत, कारण एवढं स्वतःवर ते आपला स्वतःवर राग काढत आहेत, कारण माझं कुठं चुकलं, मी कुठं चुकलो, मी काय वाईट केलं लोकांचं, अशा पद्धतीची धारणा कुठं ना कुठं त्या शेतकऱ्याची बनत आहे. आता ही घडणारी परिस्थिती घडून गेली, ही निसर्गानं नैसर्गिक आपत्ती होती एक प्रकारची. आता निसर्ग तर काय आपल्या हातात नाही, आता फक्त आपल्या एकट्याचंच नुकसान झालं नाही. जर आपण स्वतःवर राग काढत असू, स्वतःला काहीतरी हानी पोचवून घेत असू, तर हे कुठं ना कुठं चुकीचं आहे मित्रांनो. त्यामुळं त्या शेतकऱ्यांना समजून घेणं गरजेचं आहे, स्वतःला समजून घेणं गरजेचं आहे, स्वतःच्या विचारांना समजून घेणं गरजेचं आहे, स्वतःच्या भावना समजून घेणं गरजेचं आहे. जर ह्या रागाच्या भरामध्ये, ह्या भावनेच्या भरामध्ये जर आपण काय पाऊल उचललं तर आपल्या कुटुंबाचं पुढे येऊन काय काय होईल, आपल्या मुलांचं पुढे जाऊन त्यांच्या भविष्याचं काय होईल, याची काळजी त्या कुटुंबाने किंवा त्या शेतकऱ्याने घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि अशा सिच्युएशन मध्ये, अशा परिस्थितीमध्ये कुटुंबाचा आधार त्या शेतकऱ्याला भेटणं खूप गरजेचं आहे. आता कुटुंबामध्येच खूप तणाव वाढताना दिसत आहे, कुटुंबामध्ये ताणतणाव वाढला आहे किंवा त्यांच्या अपेक्षा पूर्ण होईना गेल्यात. अशा सगळ्या गोष्टी व्हायला लागल्यामुळं कुठं ना कुठं त्या कुटुंबामध्ये एक मानसिक तणाव, मानसिक प्रेशर कुठं ना कुठं वाढलेला आहे. आणि या मानसिक प्रेशरमुळं, ह्या मानसिक टेन्शनमुळं, मानसिक तणावामुळं मानसिक अस्वस्थता, मनाची अस्वस्थता त्या शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. त्यामुळे शेतकरी काय निर्णय घेतोय हे त्या शेतकऱ्याच्या पण हातात नाही मित्रांनो. त्यामुळं कुटुंबानं त्या शेतकऱ्याला आधार देणं, त्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. शेतकऱ्यानं पण आपल्या भावना समजून घेणं, स्वतःचे विचार समजून घेणं आणि असं कुठलंही टोकाचं पाऊल न उचलता, कुठल्याही गोष्टीचा विचार न करता टोकाचं पाऊल उचलणं हे खूप घातक असू शकतं मित्रांनो. त्यामुळं कुटुंबानं कुठं ना कुठंतरी त्या शेतकऱ्याला साथ देणं गरजेचं आहे, त्या शेतकऱ्यासोबत राहणं गरजेचं आहे, त्याच्याबरोबर त्याला आधार देणं, त्याला पाठिंबा देणं खूप गरजेचं आहे. तर तो शेतकरी कुठं ना कुठंतरी उभा राहील. तर माझ्यासारखा जो शेतकरी आहे, माझ्यासारखा शेतकरी फक्त मी एक नोकरी करतोय आणि नोकरी बरोबर शेती करतोय, तर माझं सोर्स जो आहे तो नोकरीतनं पण आहे. तर भरपूर शेतकरी असे आहेत की फक्त ते शेतीवरच अवलंबून आहेत, त्यांचं उत्पन्न फक्त शेतीवरच निघतंय. त्यामुळं त्यांचं टेन्शन, त्यांचं तणाव, त्यांचं नैराश्य खूप वाढलेलं आहे मित्रांनो.
त्यामुळं जर आपल्याला आपली मानसिक अस्वस्थता किंवा मानसिक टेन्शन इथून पुढे येऊ द्यायचं नसेल, इथून पुढे पण अशी आपत्ती येणारच आहे, अशा समस्या येणारच आहेत. त्यामुळं फक्त शेतीवर आपल्याला अवलंबून राहून चाललं आहे. तर शेतीबरोबरच आपल्याला काहीतरी जोडधंदा करणं गरजेचं आहे. शेतीबरोबरच आपल्याला काही ना काहीतरी नोकरी करणं, पार्ट टाइम नोकरी करणं गरजेचं आहे, पार्ट टाइम व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे. तर कुठं ना कुठंतरी आपण शेती ही चांगल्या पद्धतीनं करू शकू. त्यामुळं मित्रांनो, फक्त शेतीवरच तुम्ही अवलंबून राहत असाल तर खूप अवघड आहे मित्रांनो. जर तुम्ही शेतीवरच फक्त अवलंबून राहिलात तर तुमचं मानसिक आरोग्य, तुमची मानसिकता, त्याचबरोबर तुमची मानसिक समस्या खूप वाढताना पुढे पुढे तुम्हाला दिसून येणार आहेत मित्रांनो. त्यामुळं तुम्ही शक्यतो प्रयत्न केला पाहिजे की शेतीबरोबरच मी काही ना काहीतरी नोकरी करेल, शेतीबरोबरच मी काही ना काहीतरी जोडधंदा बघेल, किंवा शेतीमधला जो भाजीपाला आहे तो भाजीपाला जे पिकवतो मी ते पिकवलेलंच मी कुठंतरी नेऊन विकल. जर अशा पद्धतीनं तो शेतकरी वागला तर कुठं ना कुठंतरी शेतकरी टिकून राहील आणि शेती ही टिकून राहील मित्रांनो. तर शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की अशा आपत्ती इथून पुढे अशा आपत्ती येणं स्वाभाविकच आहे, इथून पुढे अशा आपत्ती येणारच आहेत. तर या आपत्तीला सामोरं जायचं असेल तर आपण अदर सोर्स काही ना काहीतरी निवडणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आजकाल बघतो मी तर जे कर्ज शेतकऱ्यांना काढलेलं आहे ते कर्ज फेडण्याचं टेन्शन भरपूर शेतकऱ्यांना आलेलं आहे. तर ते कर्ज कसं फेडायचं, त्या कर्जाचे हप्ते कसे फेडायचे, ते कर्ज कसं दूर करायचं, किंवा आता हे तर पीक कर्ज काढलं होतं, पीकच वाहून गेलं, पिकाबरोबर माती पण वाहून गेली. आता हे एक हंगाम झालं तर पुढच्या हंगामात पेरणी कशी करायची, कारण मातीच वाहून गेली ना. माती वाहून गेली म्हणल्यावर पुढच्या हंगामात मी पेरणी कशा पद्धतीने करू, कुठं पेरणी करू, तर ही पण समस्या त्या शेतकऱ्यासमोर उभा टाकलेली आहे मित्रांनो. म्हणून त्या शेतकऱ्याने ह्याच्यामध्ये धीर ठेवणं गरजेचं आहे. जरी माती वाहून गेली असेल तरी त्यातनं आपण काहीतरी पर्यायी मार्ग काढू शकतो, पर्यायी विलाज आपण काहीतरी काढू शकतो. कारण भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये आत्महत्येची प्रवृत्ती निर्माण होताना दिसत आहे. भरपूर शेतकरी हे आत्महत्येच्या दिशेनं पाऊल टाकण्याचा प्रयत्न करत आहेत आणि नॅशनल क्राईम रिपोर्ट हे जी संस्था आहे त्या संस्थेनं 2023चा अहवाल दिला आहे. देशभरामध्ये 10,700 आतापर्यंत 10,700 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्यामध्ये आपला जो महाराष्ट्र आहे तो महाराष्ट्र काय म्हणतात ते अग्रगण्य किंवा खूप पुढे आहे मित्रांनो. कारण महाराष्ट्रामध्ये 38 टक्के शेतकऱ्यांनी, 38% शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात मित्रांनो. म्हणून जर ह्या आत्महत्या आपल्याला रोखायच्या असतील तर आपण भावनेच्या भरामध्ये कुठलाही निर्णय न घेता विचारपूर्वक ते निर्णय आपण घेणं गरजेचं आहे. आपण पर्यायी मार्ग शोधणं गरजेचं आहे. कुणालाही दोष न देता आपण त्या समस्येवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. जर आपण ह्या समस्येवर लक्ष केंद्रित केलं तर त्यातनं आपल्याला काही ना काहीतरी पर्यायी मार्ग शोधता येतील आणि त्यातनं आपण काहीतरी पर्यायी मार्ग आपण काही ना काहीतरी शोधू शकू. त्यामुळं मित्रांनो कुठं ना कुठे आपण ह्या गोष्टी शोधणं गरजेचं आहे. आपण त्या गोष्टीला सामोरं जाणं गरजेचं आहे आणि त्या गोष्टीतनं नक्कीच हेही दिवस जातील असं स्वतःला सांगणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यातून आपण शिकणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण फक्त शेतीवर अवलंबून राहून चालणार नाही, शेतीबरोबर आपल्याला बाकीच्या गोष्टी पण कराव्या लागतील. मग शेतीबरोबरच काही लोकांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे, काही लोकांच्या जी काही गायी असतील, म्हशी असतील, त्याचं पण नुकसान भरपूर लोकांचं झालेलं आहे. त्यामुळं अशा लोकांनी पण धीर धरणं गरजेचं आहे, अशा लोकांनी पण स्टेबल राहणं, स्थिर राहणं गरजेचं आहे. जर आपण अशा सिच्युएशन मध्ये स्थिर राहिलो, ह्याच्यातनं काही ना काहीतरी शेतकरी आपल्या शेतकऱ्यांची काहीतरी योजना निघतील, काही सरकार ह्याच्यातनं काहीतरी आपल्याला मदत करेल, सरकार ह्याच्यातनं आपल्याला काही ना काहीतरी नुकसान भरपाई देईल, ह्याची पण आपण तपासणी किंवा ह्याची पण आपण चर्चा करणं लोकांबरोबर गरजेचं आहे. आपल्या गावामध्ये जे काही प्रतिष्ठित लोक असतील त्यांच्याबरोबर चर्चा करणं गरजेचं आहे. त्यांच्याबरोबर ह्या गोष्टी डिस्कस करणं गरजेचं आहे की बाबा नुकसान भरपाई भेटणार आहे का, बँकेवाल्यांबरोबर सरकारबरोबर आपण चर्चा करणं खूप गरजेचं आहे. जर आपण त्यांच्याबरोबर चर्चा केल्या तर ह्यातनं पण आपल्याला नुकसान भरपाई भेटू शकते, काही ना काहीतरी पर्यायी मार्ग निघू शकतो मित्रांनो. म्हणून टोकाची भूमिका घेऊ नका, टोकाची पावलं उचलू नका. आणि टोकाची पावलं उचलण्याचा विचार जर मनात येत असेल तर पहिल्यांदा आपल्या कुटुंबाचा विचार करा, त्यानंतर आपल्या मुलाबाळांचा विचार करा. जर आपण आपल्या कुटुंबाचा, आपल्या मुलाबाळांचा विचार केला, त्यांच्या भविष्याचा विचार करा, मग तुम्ही टोकाचं पाऊल उचलणं तुम्हाला खूप कठीण जाईल मित्रांनो. ही समस्या आज नाही तर उद्या जाणारच आहे, कारण ही समस्या काय परमनंट या ठिकाणी राहणार नाही, कुठलीच गोष्ट या ठिकाणी परमनंट राहणार नाही. त्यामुळे मित्रांनो आपण संयम ठेवणं गरजेचं आहे या परिस्थितीमध्ये, आपण धीर धरणं गरजेचं आहे या परिस्थितीमध्ये. जर आपण या परिस्थितीमध्ये धीर धरला, संयम ठेवला तर खऱ्या अर्थानं आपण ह्या समस्येतून पर्यायी मार्ग काहीतरी काढू शकतो आणि नक्कीच आपण ह्या समस्येतून बाहेर पडू शकतो मित्रांनो.
मग त्यासाठी आपण चर्चा करणं गरजेचं आहे, समुपदेशकाची मदत घेणं गरजेचं आहे. आता समुपदेशकाची मदत आपण कशी घेऊ शकतो? तेली मानस नावाची एक वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची, तर आपण नेटवर जाऊन त्या तेली मानस नावाची संस्था जी काही वेबसाईट आहे ते सर्च करू शकतो. त्याचा जो हेल्पलाईन नंबर आहे त्याच्यावर आपण कॉन्टॅक्ट करू शकतो आणि त्यांच्याकडून आपण समुपदेशन घेऊ शकतो. समुपदेशन आपण मार्गदर्शन मदत घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या मनामध्ये तसे कुठलेही विचार येणार नाहीत, तशा कुठल्याही विचारांना आपण बळी पडणार नाही. तर आपण समुपदेशनाची मदत घेणं खूप गरजेचं आहे, ज्यांना आपलं ताणतणाव कमी होईल, आपलं टेन्शन कमी होईल ना, आपला ह्याच्यातून काहीतरी पर्यायी मार्ग काढण्यासाठी आपण कुठं ना कुठेतरी आपल्या पायावर उभं राहू आणि आपण ह्यातनं बाहेर पडण्यासाठी सक्षम होऊ. तर मित्रांनो, तर आजचा हे फेसबुक लाईव्ह करण्यामागचा एकच उद्देश होता की शेतकरी बांधवांनी मानसिकता खचू न जाऊ देता शेतकरी बांधवांनी कुठं ना कुठतरी आपली मानसिकता सांभाळणं खूप गरजेचं आहे, आपलं कुटुंब सांभाळणं गरजेचं आहे. ही परिस्थिती आज ना उद्या बदलणारच आहे, परिस्थिती का कायम राहणार नाही. त्यामुळं कुठलंही टोकाचं पाऊल उचलू नका, जेणेकरून तुमच्या घरच्यांना पुन्हा त्याबद्दल पश्चाताप होईल मित्रांनो. ओके, एवढंच बोलतो मी समुपदेशक आणि शेतकरी धीरज मोरे, एवढं बोलून तुमच्यासमोर थांबतो. धन्यवाद.